नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी मस्त आपले ओले तुरीच्या शेंगा असतात त्या दाण्याची भाजी करून दाखवणार आहे. आपण ग्रेव्हीवाली पण करू शकता किंवा सुकी पण करू शकता. ही मी सुकी भाजी करून दाखवलेली आहे. तर चला तर आपण मग ही रेसिपी पाहायला घेऊया. हे बघा, तुरीचे दाणे मी मस्त सोलून स्वच्छ धुवून चाळणीमध्ये पाणी निथळत ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे ना भाजून घ्यायचे. हे भाजून घ्यायच्या आधी मी तुम्हाला वाटण दाखवते. वाटणासाठी मी जरासं म्हणजे आपल्याला आलं असा थोडासा तुकडा, 5-6 लसणीच्या पाकळ्या, कढीपत्ता आणि कमी तिखट असलेल्या 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे मिरचीने कशी छान अशी चव येते, कारण मसाला घालणार आहे पण चवीसाठी म्हणून मी त्या 2 मिरच्या घेतलेल्या आणि अशी दरदरीत असं मिक्सरमधून बारीक करून घेतले. आणि आता हे तुरीचे दाणे आहेत ना, हे मी पॅनमध्ये थोडंसं तेल घालून फ्राय करून घेणार आहे. असे करून घेतले ना आणि आपण ते मिक्सरला दरदरीत असे थोडेसे वाटून घेतले तर ती भाजी तुम्ही जी कराल ना ती एक नंबर अशी भाजी होते. तर आता हे बघा, मी थोडंसं तेल घालून आपल्या आता पॅनमध्ये असे छान असं थोडासा डाग येतो ना, असा कलर होतो त्याच्यावरती, तेवढ्यापर्यंत हे मी भाजून घेणार आहे. तर आता हे बघा, व्यवस्थित असे आपले भाजले गेलेले आहेत. आता हे बाजूला मी काढून ठेवणार आणि आपल्याला पुढची तयारी करायची. पुढची तयारी करण्यासाठी मी आता एका पॅनमध्ये एक पळी तेल घालून 1 चमचा जिरं घालून घेतलं. जिरं आपल्याला छान तडतडल्याच्या नंतरच आपल्याला थोडीशी कढीपत्ता आणि एक बारीक केलेला कांदा आपल्याला छान असा नरम होऊ द्यायचा आहे, एकदम लाल असा होऊ द्यायचा नाही. कांदा नरमच झाल्याच्या नंतरच आपल्याला त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घातला ना तर ह्या भाजीला अजून छान अशी चव येते. यामध्ये मी खोबऱ्याचा आता वापर करणार नाही. आपल्याला ग्रेव्ही पाहिजे किंवा आपल्याला चांगलं असं मस्त छान मिळून येण्यासाठी मी तुरीचे दाणे असे हे करून घेणार आहे. आता यामध्ये मी 2 बारीक केलेले टोमॅटो घालून छान असं परतून घेणार. टोमॅटो थोडेसे असे नरम झाले की आपल्याला जे मी पेस्ट करून ठेवलेली आहे आलं लसूण कढीपत्ता मिरची वगैरे याची, ती यामध्ये घालून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला ती कच्ची पेस्ट आपण करून घेतलेली आहे ती आपल्याला ह्यामध्ये छान व्यवस्थित फ्राय होऊ द्यायची आहे, कारण कच्ची वाटलेली आहे आपण ती. तर आता ही मी पेस्ट घालून घेतलेली आहे यामध्ये. आणि आता ही आपल्याला पेस्ट आपल्याला यामध्ये थोडीशी परतून झाल्याच्या नंतर यामध्ये मी आता मसाले घालून घेणार आहे. बघा, तुमच्याकडे असतील तसे तुम्ही मसाले घालू शकता. आता माझ्याकडे मी मसाला आहे तो लाल तिखट मसाला 1 चमचा घेतला आहे, हळद अर्धा चमचा घेतला आहे, हिंग अर्धा चमचा घेतला आहे आणि मालवणी मसाला आहे तो मी 1.5 चमचा घालते. आणि म्हणजे तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आता गरम मसाला हा मी अर्धा चमचा घेतलेला आहे, कारण ही जास्त भाजी नाही आहे, दिसताना तुम्हाला जास्त वाटते, ही थोडीशीच भाजी आहे. आता ही व्यवस्थित आता मी परतून घेते, पण मसाले जळू नये किंवा आपण जी पेस्ट केलेली आहे ती पण व्यवस्थित शिजली गेली पाहिजे, कारण आपण ती कच्ची वाटलेली आहे. त्यासाठी मी यामध्ये गरम पाणी बाजूला करत ठेवलेलं आहे, ते गरम पाणीत घालते. आणि मी शिजवताना पण गरम पाणीत घालणार आहे, जेणेकरून आपली भाजी लवकर पण होते आणि पटकन शिजली जाते. जरी आपण पॅनमध्ये जे दाणे आहेत फ्राय करून घेतले तरी आपल्याला गरम पाण्यात शिजवून घ्यायचे. आता हे मी दाणे मिक्सरमधून छान असे दरदरीत असं वाटून घेते. हे बघा, आता ही जी पेस्ट आपण यामध्ये घालून घेतलेली आहे आणि सगळे मसाले व्यवस्थित आपल्याला यामध्ये असे भाजून घ्यायचे. मस्त असं तर्री येईपर्यंत किंवा सुक्कं होईपर्यंत चांगले भाजून घेतल्याच्या नंतरच आपल्याला हे मिक्सरमध्ये जे दाणे फिरवून घेतले ते घालून छान असं आपल्याला यामध्ये परतवून घ्यायचं आहे. मस्त होते अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. हे बघा, आता मी छान अशी परतवून घेते. थोडंसं परतवून घेतल्यानंतर जे राहिलेले दाणे आहेत ते पण मी यामध्ये घालून परतून घेते. आणि तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल अजून तर अजून तुम्ही दाणे मस्तपैकी थोडेसे जास्त बारीक करून पाणी भरपूर घालून तुम्ही ग्रेव्ही टाईप किंवा आमटी वगैरे पण तुरीच्या दाण्याची छान होते. अशा प्रकारे खोबऱ्याचं वाटण न घालता मस्त आमटी होते. फक्त जराशी आपल्याला आलं लसूणची पेस्ट करायची आणि गरम पाण्यामध्ये हे अशा प्रकारे जी मी भाजी केली आहे ती गरम पाण्यातच शिजवायची, तुम्हाला जास्त पाणी घालून. आता हे मी थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून, थंड पाणीच होतं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे घेतलं आणि आत्ता मी गरम पाणी घालून छान अशी आपल्याला ही भाजी शिजवायची. भाजी शिजवत असताना झाकण मारूनच शिजवायची, जेणेकरून थोडेसे दाणे जरी भाजले असतील तरी ते वाफेवरती अजून चांगले शिजले जातात. त्याच्यामुळे थोडीशी अशी उकळी आल्याच्या नंतर तर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि कसुरी मेथी घालून घ्यायची. कोणताही मसालेदार पदार्थ तुम्ही करत असाल आणि कसुरी मेथी वापरली तर तुमची भाजी कोणतीही ग्रेव्हीची एक नंबर अशी होते. तर आता ही मी छान अशी परतून घेते आणि आपल्याला ह्यावरती झाकण मारून ही भाजी शिजवून घेते. तर आता हे बघा, मी मस्तपैकी अशी परतून घेतली आणि आता आपल्याला झाकण ठेवून ही भाजी आता थोडा वेळ शिजवून घ्यायची, पण मध्ये मध्ये झाकण काढून बघायचं. आता हे बघा, यामध्ये जरी पाणी असेल, कारण झाकण मारलं वाफेवरती जरी भाजी शिजवली तरी त्यामध्ये थोडंफार पाणी असतं, पण दाणे ह्यातले व्यवस्थित असे शिजले जातात कारण आपण झाकण मारून शिजवलेले आहे. तर आता हे बघा, दाणे पण छान असे शिजले गेलेले आहे. पण मला ही भाजी सुकी करायची असल्यामुळे आपल्याला ह्यातलं पाणी थोडंसं आटून देण्यासाठी झाकण न मारता आता आपण ही भाजी छान अशी शिजवून घेऊया. आपल्याला जर ग्रेव्ही टाईप ठेवायची असेल तरी तुम्ही अशा प्रकारे ग्रेव्ही टाईप ठेवू शकता, तुम्हाला भाताबरोबर खायला ती होऊन जाईल. पण मला ती शिजवायची आहे, त्याच्यामुळे मी अजून ती भाजी छान असे पाणी आटेपर्यंत शिजवून घेते. अशा प्रकारे जरी केली तरी एक नंबरच भाजी होते. आता आपल्याला हे बघा, मस्त अशी भाजी सुकत आली. आता हे जरी पाणी तुम्हाला वाटते पण ते थंड झाल्यावरती चांगलं सुकलं जाणार, त्याच्यामुळे आता हे मी गॅस बंद करून यामध्ये आपल्याला आता कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर आता मी बघा हे मस्तपैकी आपली आता ही भाजी झालेली आहे.
हे बघा, छान अशी आपली भाजी होते. तर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची. आपण पण बघा अशा प्रकारे नक्की करा, एक नंबरच भाजी होते. बघा, जास्त कोणतं वाटण न करता आपल्याला अशा प्रकारे जरी भाजी केली तरी भाजी खूप छान लागते चवीला आणि एक नंबरच भाजी होते. हे बघा, आता मस्त अशी आपली भाजी झालेली आहे, मस्त अशी छान शिजलेली आहे. हे बघा मंडळी, छान अशी मी आपणास तुरीच्या दाण्याची भाजी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.